हा यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, तीळ शिपणं चालू आहे खतात, खत आणि तीळ दिसायला का? हे मागे तुम्हाला सांगितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर घाई होती. मागे पण शिपला, पण व्हिडिओ करायला तेवढा टाईम नव्हता. आज थोडा टाईम आहे. त्या दिवशी बैल होते, वखर होतं, त्याच्यामुळं जमलं नाही. बघा, पाट्या मारलेल्या आहेत त्या दिवशी. तिकडे शिपलेलं आहे, पाणी देणं चालू आहे. लाईट गेली बघा, तितकं भिजून राहिलेलं आहे. लाईट येईल आता. एका पाकिटमध्ये सहा दांड व्हायले तर 3 दांडाला पाणी लावून इकडं शिपणं चालू केलं बघा. बाकीच्या ह्याच्यात काही दुसरं माळवं काही घेता येईल. तिकडं चार वळी म्हणजे 4 पाकिट गेलेले आहेत. तिकडं पाचवं पाकिट आहे बघा तिळाचं. बघू आता आवरेज काय येते काय नाही काय माहीत नाही. पहिली वेळेस शेती करणं पण आणि तीळ टाकणं पण असं टाकायला चालू आहे बघा. लाईट आल्याच्या नंतर दांडाला पाणी लावते वेळेस ते पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन मी कसं दांड लावला ते. खूप जण तीळ शिपल्याच्या नंतर पिंकर लावतात बघा. तुमच्या इकडं काय म्हणतात? नवजल म्हणतात, कोणी पिंकर म्हणतात. आम्ही पिंकर म्हणतो, पण आपल्या इकडं आपल्याजवळ यावर्षी नवीन शेती असल्यामुळं पिंकरचं काही नियोजन नाही. पाणी भरपूर आहे पण पिंकर नाही, त्याच्यामुळं रानपाणी द्यायचं ठरवलं. आधी पाटी मारली, वखरलं, त्याच्यावर तीळ शिपणं चालू आहे बघा. तीळ शिपून तिथून दांड घेतलेला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवेल. असं तीळ शिपून लगेच पाणी द्यायला मित्रांनो, कारण तीळ शिपल्याच्या नंतर लगेच पाणी दिल्याच्या नंतर त्या तिळाला मुंग्या लागत नाहीत शेतकरी मित्रांनो, असं म्हणतात. मला पण माहीत नाही, आपण पण करायलो आता. कोणती गोष्ट अनुभवातून भेटत असते असं म्हणतात, आणि खरंच मला अनुभव भेटायला शेती करायला तसं. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करत चला. यूट्यूब फॅमिली शेतकरी माणसाला सपोर्ट करा व त्याला पुढे नेण्याचा पुढे नेण्याला प्रयत्न पुढे नेण्याचा हे करा. समजा काय म्हणतात त्याला मला जास्त बोलाय पण येत नाही. शेतकरी मित्रांना सपोर्ट करत चला मित्रांनो. बघा असं टाकणं चालू आहे. आलो आता दांडाच्या जवळजवळ. इकडून दांड आहे, दाखवा थोडं इकडं दांड कॅमेरामॅन. असं दांडानं पाणी चालू आहे तिकडे ते ना. लाईट गेली आता, लाईट लगेच येते, कारण लाईट जास्त आमच्या इकडे सत्वत नाही आहे. कसं काय गेली काय माहीत नाही. पाणी चालूच आहे बघा मित्रांनो. तुम्हाला आता पाणी देते वेळेस पण, दांडाला पाणी देते वेळेस पण दाखवेन. तोपर्यंत थांबा जरा, असं लाईट आली असेल जाऊन चालू करून येतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं ना तीळ शिपला आताच. लाईट गेली होती, लाईट आली बघा. आता चालू आहे बघा पाणी देणं.
तिकडले तीन दांड भिजले आहेत बघा मित्रांनो. आता इकडल्या तीन दांडाला चालू केलं पाणी. हे तीन पाट्या भिजल्यात बघा मित्रांनो. आता इकडल्या पुढच्या तीन पाट्याला दिलं बघा. लावावं लागतं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तिळाला पाणी देणं चालू आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करत चला. बाय. काम भरपूर आहे.